नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं explorewithsakshi या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहे पातळदेवी या नदीमध्ये. तर आम्ही इथे ना मासेमारी, बाबा कसे छोटे छोटे मासे असतात ते पकडतात ना, ते त्याच्यासाठी काय काय तयारी करणार आहे ते दाखवणार आहे. तर बघूया आपण कसं करतात. चला.
माशांना मासे पकडण्यासाठी.
आता आम्ही मासे पकडायसाठी या बाटल्या लावित आहोत.
अरे अरे हावली हावली.
ती बॉटल दाखव कशी लावतात माशांची बॉटल. हे बघा बॉटल कशी बनवले, तुम्हाला ब्लॉग बनवता येणार नाही.
जे पीठ दे.
देतो.
हे बघा ह्यांनी कशी बनवलेत.
आमच्या गावातल्या तज्ञांनी बनवलेली बॉटल आहे.
हे पण कशी बनवलेत समज नाही बा डोक्यात मला.
मी बनवले.
तू बनवलेस? हा बघा मास्टर माइंड,
ह्याचे कलाकार हे आहे.
<laughs>
गो गो मल्टी टॅलेंटेड.
अजून आहेत ना बाबा? अजून आहेत ते घ्या, थोडे लांबून ब्लॉग बनव. हा पकड.
म्हणजे आणती बाटली.
आता हे उद्या सकाळी ह्याच्यात मासे पकडतील. भेटतील काय मासे ह्याच्यात?
हो भेटणार ना, भेटते भेटते.
मला वाटत नाही भेटतील, पण भेटले तर भेटतील.
भेटले तर आपण ब्लॉग हे करू, कंटिन्यू करू.
भेटले तर मला वाटतं उद्या पोटातच जातील.
<laughs> पोटात डायरेक्ट न शिजवता.
पाणी पाणी पाणी
माझे शूज धुवून घेत आहे मी तोपर्यंत.
असं नाही पाणी.
पाणी असू दे.
घ्या बघा.
उद्या सगळं खोलताना कशी खोलची माहिती आहे?
हम्म.
ती पिशवी आहे ना, ती पिशवीत घ्या, अशा तोंड करायचा आणि बूच उघडायचा असे.
हम्म. हम्म.
हा पिशवीत ठिकणं पाणी नाही निघणार, समजला?
हम्म.
असं अशा पिशवीत धरायची, पिशवीत हा बुडवायचा, पिशवीत टाकायचा आणि हा खोलायचा, हात खोलायचा आणि जातात खाली.
हम्म. दे बघू दे त्या बाकीच्यांना.
लावा तुम्ही.
जाऊ जाऊ तिथनं टाकायचं आहे ना.
टाकले नसेल टाकले ना.
टाका टाका, आहे तू जास्त.
एकट्या माणसाला काय त्यांचा गोला करायला मिळतंय काय ते.
अशी बनव जास्ती
ब्रो तू तिकडे जाशील तर सांग ना.
क्वांटिटी, साईज वाढा
साईज ऑलरेडी सकाळपासून वाढलेली आहे,
व्हिडिओची.
मग सकाळपासूनची आहे.
सकाळची नको, हा वेगळा ब्लॉग बनव. रानात गेले.
ह्याचा कसा ते बाकीत काही ह्या बाकीत टाक.
झाला.
बोल द्यायचं सनी जवळ सनी
धर अशी.
मी आज मासे पकडण्याच्या पारंपरिक पद्धतीमध्ये अजून एक बदल.
वरती दगड ठेवा चांगली. त्यात मासे शिराय पाहिजे असं. हा
हा
दोन दगडी चांगल्या दगडी ठेवा.
इसको बोलते हैं ब्लॉगर, पीछे वाला.
पावसाळा ते पण निघाय नको. काय मिळले तर मिळतील.
पाणी बघू शकता.
शेव पाहिजे, शेव सनी.
शेव आणायची ना.
गोड.
शेव.
गोड असतो ना ती. तेलकट पण असतं गोड.
कुठलं?
तेलकट नाही असं शेव.
हा. ती का कोळी नाही लावते आपण.
लावली का बाबा बॉटल?
दे.
ती एकाच ठिकाणी लावते हो.
नाही.
नाही.
ही एक ठिकाणी लावून झाले तर दुसऱ्या ठिकाणी लावते. त्यासाठी
ते बाकी लक्षात ठेवा, कुठे कुठे आहे ते.
दूर से अच्छा लगता है, पास से गंदा लग रहा है मुझे बहुत.
शेती मासा.
मम्मी.
मग बुडाले आहे ना, मग काय असेल ना.
हा. तिथे भोकून उघडं आहे ना.
अरे अजून पुढे जाते हो का तुम्ही?
भोकून हाकून जाय.
एवढ्या घाण पाण्यात जाते. माय गॉड. आता तिकडूनच वरती चला घरात. मल्टी टॅलेंटेड लोक मासे पकडायसाठी काय काय करतील.
आपल्या कामच्या शेतात लावले असते ना, कामच्या शेतात तो बावडीच्या पटीत त्यात किती मासे होतात?
आहे पण हुशार आहे ब्लॉग मध्ये येण्यासाठी पटकन पुढे जातो.
नाही बघा बघायला आणि अजून दोन आहेत ना खाली.
झालं ना, तिकडे लावायचं. दोन तिकडे लाव.
चल.
तुम्हाला घेताय सर.
काठी माझी कुठं आहे? काय रे?
ओ बाबानो थांबा. डिस्कस्टिंग.
बाजू पाण्यात नाही, पाण्यात नाही.
हो
त्या झाडात पण. बघा का येतील का?
तुम्ही बघितलंच असेल की कसे इथे माशासाठी बाबाने ते बॉटल्स वगैरे लावले. पण उद्या आपल्याला कळतील मासे भेटणार आहे की ह्याच्यामध्ये, शक्यता तर कमी आहे. तर बघूया थोडा उद्याच्या ब्लॉगमध्ये नाही, ह्याच ब्लॉगमध्ये मी टाकेन. सकाळी दादा येईल ते बघून जाईल की आहेत की नाही. मग तुम्हाला मी ते नक्की दाखवेन. आणि मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. मला माहिती आहे ह्या व्हिडिओमध्ये स्पेशल काय नव्हतं, तरी पण ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काय सबस्क्राईब करा. बोल बोल बोल.
बोल बोलाय. लाय.
सफेद.
पहिला लाईक शेअर.
सबस्क्राईब
हा, काय?
Like share.
Like.
Like करा.
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बघू शकता मित्रांनो, आम्ही आज पाण्याच्या बॉटल्या काढायला आलो आहे. बघूया त्याच्यात काय मासे सापडतात का आपल्याला. हा अतिशय गुप्तपणे ठेवलेला हा गाळा आहे. मासे दिसत आहेत, दोन चार मासे तुम्हाला दिसत असतील याच्यामध्ये. आता मी पहिले काढून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. दुसरी बॉटल इथे, आपली दुसरी बॉटल इथे ठेवलेली आहे. बघूया ह्याला किती सापडतात ते. मला वाटत नाही का आहे, कारण पीठ तर चांगलं दिसतंय. बघू शकता तुम्ही. याला काहीच नाही भेटलं आहे. नाही नाही, आहे त्याच्यामध्ये पण साईडला ठेवूया ते, नंतर एकत्रच करून काढून घेऊ. दुसरा कुठे ठेवला आहे? इथेच कुठेतरी ठेवला होता. हे बघा, चिमोरी भेटली आम्हाला. चिमोरीचं पिल्लू भेटलं आहे. याला आम्ही आता सोडणार आहोत.
चार मुऱ्या भेटले ते बघ.
जेंट्स आहे हा, जेंट्स.
चार मुऱ्या,
खुबा एक भेटलाय.
पाच मुऱ्या, सहा मुऱ्या.
काय भेटलंय हा तुम्हाला? काहीच नाही भेटलंय.
बॉटलच एवढ्या लावलेल्या ना.
नाही बाई, एक एक बाट देवळ्या येतात एका नदीला.
त्याला पचका पचका झालाय, काहीच नाही भेटलाय.
काय नाही. काय नको.